मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात फुलवाडी जिल्हा परिषद शाळा तालुक्यात द्वितीय आली. 2 लाख रुपयांचे पारितोषिक शाळेने पटकावले. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण विभागाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात तालुका स्तरातील मूल्यांकनानुसार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फुलवाडी केंद्र अणदूर या शाळेने तुळजापूर तालुक्यात द्वितीय क्रमांक प्राप्त केला असून 2 लाख रुपयांच्या पारितोषिकाचे मानकरी ठरले आहेत. त्यानिमित्त तुळजापूर येथे आमदार राणादादा पाटील, वसंत वडगावे व तुळजापूर तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी इनामदार मॅडम यांच्या हस्ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फुलवाडी शाळेतील मुख्याध्यापक धुळप्पा शिदोरे व सर्व शिक्षक वृंद यांचा सत्कार करण्यात आला. या अभियानासाठी अणदूर बीटचे प्रेरणास्थान तात्यासाहेब माळी, शिक्षण विस्तार अधिकारी अणदूर बीट यांची प्रेरणा मिळाली. अणदूर केंद्राचे केंद्रप्रमुख रमेश राठोड व ज्येष्ठ शिक्षक नागनाथ जळकोटे यांचे मार्गदर्शन लाभले. शाळेचे धुळाप्पा शिदोरे सर, सुनीता ढेपे, दीपमाला खडके, तोलन दणाने, सुरेश भोळे, आप्पासाहेब झाडबुके, गणेश कोल्हे या सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले. तुळजापूर तालुक्यात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फुलवाडी शाळेचा द्वितीय क्रमांक आल्याबद्दल अणदूर बीटच्या वतीने सत्कार केला असून शाळेचे सर्वत्र कौतुक होत आहे.